सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त विधान. हल्ली भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, मात्र आम्ही एक रुपयात पीक विमा देतो. महायुती सरकारच्या काळात पीक विमा योजनेत प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाल्याचे आरोप विरोधकांकडून होत असतानाच राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केले आहे. हल्ली भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही एक रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा दिला, असे माणिकराव कोकाटे यांनी म्हटले आहे. त्यांच्या या विधानाने वाद निर्माण झाला आहे. कृषी मंत्र्यांचे हे विधान स्वाभिमानी शेतकऱ्यांचा घोर अपमान आहे. छत्रपती शिवाजी कॉलेज व पत्रकार संघाच्या वतीने सातारा शहरात रविवारी कार्यशाळा. वरिष्ठ पत्रकार प्रशांत कदम पत्रकारितेतील बदलांवर प्रकाश टाकणार. रविवारी दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा येथे साताऱ्यातील पत्रकारांसाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी साडेदहा ते दुपारी दोन या वेळेत दिल्ली येथील पत्रकार प्रशांत कदम हे प्रमुख वक्ते साताऱ्यातील पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. राष्ट्रीय पत्रकारिता व माध्यमांचं लोकशाहीकरण या विषयावर ते बोलणार आहेत. साताऱ्यातील सर्व पत्रकारांनी उपस्थित राहावे असे आवाहन पत्रकार संघातर्फे करण्यात आले आहे. फलटणमध्ये आढळला जीबीएसचा रुग्ण. फलटण तालुक्यातील आसू गावामध्ये जीबीएसचा पहिला रुग्ण आढळला असून त्याच्यावर पुणे येथील ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अशुद्ध पाणी पिण्याने हा आजार झाल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले असून रुग्णाची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान आमदार सचिन पाटील यांनी आसू गावाला भेट देऊन प्रशासनाला खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. तापोळा भागातील निकृष्ट दर्जाची कामे पाहून अधिकारीही चक्रावले. आंदोलकांनी केली पोलखोल. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समन्वय समितीचे महाबळेश्वर तालुकाध्यक्ष धोंडीबा धनवडे यांच्या नेतृत्वाखाली या भागातील सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केले होते. निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांना सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी अभय देत आहेत, त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी केल्यानंतर स्वतः जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी याबाबत पाठपुरावा करून संबंधित रस्त्याची पाहणी करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार महाबळेश्वर तालुक्यातील रेणुशी खरोशी रस्त्याची अधिकाऱ्यांनी आंदोलनासमोर पाहणी केली असता निकृष्ट दर्जाचे काम कुदळीने खणून दाखवण्यात आले. या ठिकाणी बांधण्यात आलेल्या मोरीला पाणी न मारल्यामुळे ती कमकुवत झाली आहे. हे सर्व बांधकाम पाहून अधिकारीही चक्रावले गेले. शिवसैनिकांनी वाचला परिवहन अधिकाऱ्यांकडे तक्रारींचा पाढा. अतिजड वाहतुकीकडे लक्ष देण्याची केली मागणी. शिवसेना उबाठा गटाच्या शिवसैनिकांनी शुक्रवारी साताऱ्याचे प्रादेशिक परिवहन अधिकारी दशरथ वाघुले यांच्याकडे तक्रारींचा पाढा वाचला. पुणे बंगळुरू महामार्गावर अतिजड होणारी वाहतूक, परराज्यातील वाहन चालकांचे कागदपत्रांच्या निमित्ताने होणारी अडवणूक यासह विविध मागण्यांचे निवेदन त्यांनी वाघुले यांना दिले. परराज्यातील खरेदी वाहने वाहन मालकांनी कार्यालयाकडून मागितलेली कागदपत्रे जमा करून देखील वाहने रजिस्ट्रेशन होत नाहीत. हा प्रकार फक्त आपल्याच जिल्ह्यात होतो, इतर जिल्ह्यापेक्षा वेगळा अनुभव. पूर्वी परिवहन कार्यालय नागरिकांच्या सुविधांसाठी माहिती केंद्र उपलब्ध होते, ते आता अस्तित्वात नाही. पासिंग, रजिस्ट्रेशन, लायसन यासाठी शासनाने निश्चित केलेल्या कालावधीपेक्षा नेहमीचा अधिकचा वेळ लागतो. ओव्हरलोडिंगचा प्रश्न अत्यंत गंभीर असून मोठे अपघात आणि रस्त्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. हे गंभीर मुद्दे यावेळी मांडण्यात आले. लवकरात लवकर तक्रारींवर चौकशी करून कारवाई केली नाही तर शिवसेना आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. जिल्हा प्रशासनाच्या आश्वासनानंतर ताळे धरणग्रस्तांचे उपोषण मागे. संकलन यादी अद्ययावत करून प्रलंबित पुनर्वसन प्रस्ताव थेट मंत्रालयात पाठवून त्याबाबत येत्या पंधरा दिवसात त्याचा तत्काळ पाठपुरावा करण्यात येईल असे स्पष्ट आश्वासन अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे यांनी शुक्रवारी ताळे धरणग्रस्तांना दिले.
त्यामुळे गेल्या पाच दिवसांपासून धरणग्रस्तांचे सुरू असलेले चक्री उपोषण मागे घेण्यात आल्याची माहिती समतावादी श्रमिक मुक्ती दल संघटनेचे नेते डॉक्टर प्रशांत पन्हाळकर यांनी दिली. जिल्ह्यात केवळ चारशे साठ गावातच पशुगणना पूर्ण, तेराशे गावे अद्यापही वंचित. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मोहीम पूर्ण होणार का? सातारा जिल्ह्यातील गावोगावी पशुगणनेची मोहीम पशुसंवर्धन विभागामार्फत सुरू आहे. आतापर्यंत चारशे साठ गावातीलच पशुगणना पूर्ण झाली असून तब्बल एक हजार तीनशे गावातील पशुगणना अद्यापही बाकी आहे. त्यामुळे निर्धारित दिलेला वेळ अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पशुगणना पूर्ण होणार का, असा प्रश्न विचारू जाऊ लागला आहे. ओझर्डे तालुका वाई येथे रोटावेटरमध्ये अडकून शेतकरी ठार. ओझर्डे तालुका वाई गावात शेतजमिनीत भर घालत असताना तोल जाऊन ट्रॅक्टरच्या पाठीमागे असलेल्या रोटावेटरमध्ये अडकून शेतकरी ठार झाल्याची हृदयद्रावक घटना गुरुवारी घडली. राकेश अरविंद फरादे वय तीस असे या शेतकऱ्याचे नाव आहे. राकेश फरांदे गुरुवारी शेतामध्ये भर घालण्यासाठी गेले होते. भर घालत असताना अचानक राकेश यांचा तोल गेल्याने ते रोटावेटरमध्ये अडकले. यामध्ये ते जागीच ठार झाले. साताराजवळील देविका मंगल कार्यालयातून दागिन्यांसह रोकडची चोरी. साताराजवळील देविका मंगल कार्यालयातून अज्ञात चोरट्याने दागिन्यांसह रोकडची चोरी केल्याची फिर्याद सातारा तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. अज्ञात चोरट्याने एकोणचाळीस हजार रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली. ही घटना दिनांक एकवीस जानेवारी रोजी घडली आहे. या प्रकरणी रुक्मिणी दिलीप जाधव वय एकोणपन्नास राहणार जाधववाडी पोस्ट बिजवडी तालुका माण यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पाटेश्वरनगर बोरगाव तालुका सातारा येथे पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याने महिला गंभीर जखमी. पिसाळलेल्या कुत्र्याने अचानक घरात घुसून पाटेश्वरनगर बोरगाव तालुका सातारा येथील सो नंदा जयसिंग बैलकर यांचा चावा घेतल्याने त्या जखमी झाल्या आहेत. ही घटना शुक्रवारी दुपारी दोन वाजता घडली. नंदा बैलकर यांना तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. राहत्या घरीच कुत्र्याने हल्ला करून जखमी केल्याने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेनंतर गावामधील पृथ्वीराज जाधव, ज्ञानेश्वर आडागळे, रवी रावत सर्व राहणार सध्या पाटेश्वर नगर यांना रात्री आठ वाजता कुत्र्याने चावा घेतल्याने जखमी झाले आहेत. रात्री पिसाळलेल्या कुत्र्याने पाटेश्वर नगर येथील नागरिकांना हल्ला केल्याने गावात कुत्र्याची दहशत निर्माण झाली आहे. पिसाळलेले कुत्रे मोकाट असल्याने गावातील लोक भयभीत होऊन दरवाजे बंद करून घरात बसले आहेत. जखमींवर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू केले आहेत. कुत्र्याने चावा घेतल्याने जखमा मोठ्या प्रमाणात झाल्या आहेत. पाटेश्वर नगर येथे पिसाळलेल्या कुत्र्याने नागरिकांवर हल्ला केल्याने त्याचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ओळख साताऱ्यातील उद्योग विश्वाची या अंतर्गत आम्ही seven star multiplex cinema Satara या व्यवसायाची माहिती सादर केली आहे. तरी याचा संपूर्ण भाग पाहण्यासाठी जिल्हा सातारा यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. व्हिडिओची लिंक कमेंटमध्ये. नमस्कार सातारकर, तर आज आम्ही ओळख साताऱ्यातील उद्योग विश्वाची या सेगमेंट अंतर्गत आपणास seven star multiplex cinema Satara या व्यवसायाची माहिती करून देणार आहोत. सिनेमा हा भारतीय नागरिकांचा आवडता विषय. लोकांनी आपल्या जीवनात कधी ना कधीतरी टॉकीजमध्ये जाऊन सिनेमा पाहिलाच असेल. टॉकीजमध्ये जाऊन सिनेमा पाहण्याचा आनंद काही वेगळाच असतो. साताऱ्यातील राजलक्ष्मी, राधिका, समर्थ, जय विजय, कृष्णा अशा टॉकीजमध्ये जाऊन नागरिकांनी मराठी, हिंदी, इंग्रजी सिनेमे पाहिले असतील. साताऱ्यात गेल्या काही वर्षात टॉकीज क्षेत्रात अनेक बदल घडून आले. बदल काळाचा नियम याप्रमाणे अनेक नवनवीन संकल्पना या टॉकीज क्षेत्रात उदयास आल्या.
त्यातीलच एक seven star multiplex cinema Satara. Seven star multiplex cinema हे साताऱ्यातील मध्यवर्ती ठिकाण असणाऱ्या बस स्थानका शेजारी असणारे मल्टिप्लेक्स चित्रपटगृह. हे चित्रपटगृह सर्व सुविधांनी अद्ययावत असणारे चित्रपटगृह आहे. संपूर्ण व्हिडिओ जिल्हा सातारा यूट्यूब चॅनलवर. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.